आज भोगीसाठी खेंगट बनवले, तर त्याच्यासोबत बाजरीची भाकरी लागते खेंगटाबरोबर खाण्यासाठी. तर मी ती आता बनवणार आहे. तर हे पाणी घेतलं आहे, त्याच्यात मीठ टाकून घेतलं आहे आणि त्याच्यासाठी भाकरीला लावण्यासाठी तीळ घेतलं आहे. तर आता मी भाकरी थापून घेते. असं पाणी घ्यायचं, लागेल तसं पाणी घ्यायचं, जास्त एकदम पाणी टाकायचं नाही. असं मळून मळून घ्यायचं म्हणजे भाकरी खमंग लागते. ह्या हाताने, ह्या खालच्या बाजूने तळ हाताने मळायचं पीठ. पीठ चांगलं मळलं की भाकरी पण चांगली फुलते आणि खमंग खुसखुशीत होते भाकरी. लागेल तेवढा आपल्याला उंडा करून घ्यायचा भाकरीचा. आता हे तीळ डिशमध्ये काढून घेतल्यात. आता हा केलेला उंडा ह्याच्यात असा म्हणजे आपले सगळीकडे तीळ लागतात. आता अजून थोडेसे तीळ टाकायचे आणि खालच्या बाजूने परत असं हे करून घ्यायचं. तरी असं खालच्या बाजूच्या बाजूने आपले तीळ लावून झाल्यात. हे असं हाताला पण लावायचं पीठ आणि थापायला घ्यायची भाकरी. चांगले आत दाबले जातात, बाहेर काय निघत नाहीत ते असं अगोदर लावून घेतल्यामुळं. अशी मस्तपैकी थापून घ्यायची एकसारखी गोल गोल. तयार झाली आता आपली भाकरी. आता आपण भाजून घेऊ. तवा तापलाय, आता ही भाकरी टाकून घ्यायची अशी. आता लगेच पाणी लावून घ्यायचं भाकरीला, नाहीतर मग चिरटते भाकरी. आता ह्या भाकरीवरचं पाणी सगळं आपलं सुकलंय. आता ही अशी पलटून घ्यायची. भाजली आहे, अशी फिरवत फिरवत भाजून घ्यायची. तर तयार आहे आपली बाजरीची भाकरी खेंगटासोबत खाण्यासाठी.